राष्ट्रभक्तीचे मूलस्त्रोत वन्दे मातरम्. सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर म्हणजेच कार्तिक शुद्ध नवमीला बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वन्दे मातरम् हे गीत कलकत्त्याजवळील नैहाटी कांटालपाडा या आपल्या जन्मगावी लिहिले. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाचे स्थान मिळवलेले हे गीत भारताच्या इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्याला वन्दे मातरम् या दोन शब्दांचे अस्त्र मिळाले आणि या दोन शब्दांनीच भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा संपूर्ण इतिहासच बदलला. इतकेच नव्हे तर इतिहास घडवला सुद्धा. माते तुला वंदन असो असा साधा सरळ अर्थ असलेले हे शब्द. इंग्रजांना त्याचे एवढे भय का वाटावे? हिमालयाची उत्तुंगता, गंगेची निर्मलता अशा उपमा ज्या गीताला लागू पडतील असे हे गीत. एरवी अत्यंत सरळ साधे असलेले शब्द आणि तरल भावना असलेले हे गीत राष्ट्राच्या जडणघडणीत अनेक व्यक्तींच्या, संघटनांच्या कर्तृत्वाचे, कामगिरीचे मोठे योगदान असते. परंतु वन्दे मातरम् ह्या एका गीताने किंबहुना त्यातील केवळ दोन शब्दांनी राष्ट्राच्या इतिहासाला वळण देण्याचे उदाहरण अपवादात्मकच आहे. अठराशे पंच्याहत्तरमध्ये बंकिमचंद्रांच्या अलौकिक प्रतिभेतून हे गीत निर्माण झाले. तेव्हापासूनच आजपर्यंत वन्दे मातरम् या विषयासंदर्भात अनेक छोट्या मोठ्या घडामोडी घडल्या आहेत, आजही होत आहेत. बंकिमचंद्रांनी आपल्या प्राचीन परंपरेचे भान ठेवले आणि ते ठेवून केलेले हे राष्ट्रचिंतन, यातून समृद्ध देशाचे पाहिलेले स्वप्न आणि या मातृभूमीच्या सर्व पुत्रांमध्ये एकत्वाची भावना ठेवून समर्पणाचा केलेला निर्धार ही या गीताची वैशिष्ट्ये म्हणता येतील. ही सारी वैशिष्ट्ये फार कमी लेखनकृतींमध्ये दिसतात. वन्दे मातरम् ही चिरंतन अशी साहित्यकृती आहे. या गीताच्या निर्मितीपासून जर इतिहास पाहिला तर स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात याचे फार मोठे योगदान आहे. स्वातंत्र्यपूर्तीच्या बहुतेक सर्व टप्प्यांवर या गीताची नोंद घ्यावीच लागेल.
एखादं गीत संपूर्ण राष्ट्राच्या स्वातंत्र्याचे प्रेरणास्थान व्हावे इतकेच नव्हे, तर त्याच्या नुसत्या दोन शब्दांनी या भारत मातेसाठी, या राष्ट्रासाठी सर्वस्व अर्पण करण्याचे सामर्थ्य प्रतीत व्हावे हे विलक्षणच आहे. या गीताच्या बळावर अनेक सर्वसामान्यांनी स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला झोकून दिले, काहींनी हौतात्म्य पत्करले. म्हणूनच हे गीत केवळ एक साहित्यकृती न राहता त्याहीपेक्षा एका सर्वोच्च स्थानावर विराजमान झाले आहे. आपली संस्कृती मातृप्रधान आहे. देशाला मातृभूमी असे संबोधणे असा आदर्श ऋषींनी अथर्ववेदातील पृथ्वी सुक्तात घालून दिला होता. विस्मृतीत गेलेली ही कल्पना अठराशे पन्नासच्या सुमारास बंगाली प्रतिभावान कवी व संपादक असलेल्या ईश्वरचंद गुप्त यांनी आपल्या कवितेतून पुनर्जीवित केली. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे शिष्य बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी आपल्या अलौकिक प्रतिभेतून वन्दे मातरम् लिहिले. अशा या व्यक्तिमत्वाला बंगालमध्ये ऋषी बंकिम असेच संबोधले जाते. लोकांच्या मनात राष्ट्रीय वृत्ती जागृत करणारे आधुनिक काळातील पहिले लेखक म्हणून बंकिमचंद्राचा उल्लेख केला जातो. त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला वन्दे मातरम सारखे शस्त्र दिले. क्रांतिकारकांच्या मनाची मशागत करणारा आनंदमठ सारखा ग्रंथ दिला. म्हणून योगी श्री अरविंदांनी त्यांना आधुनिक भारताचे राष्ट्रवादाचे निर्माते असे म्हटले आहे. वन्दे मातरम् या शब्दांना क्रांतिकारकांच्या आणि स्वातंत्र्य लढ्यातील आंदोलकांच्या बलिदानाचे अधिष्ठान प्राप्त झाले आहे. आसेतु हिमालया पसरलेल्या खंडप्राय मातृभूमीप्रती असलेली भक्तिभावना हा वन्दे मातरम् या शब्दामधला गाभा आहे. वन्दे मातरम् हे त्या भारतीयत्वाचे शब्दरूप स्वरूप आहे. आज आपली मातृभूमी एक समर्थ चैतन्यमय राष्ट्र म्हणून साऱ्या जगतात उभा राहायला हवा असेल तर या मंत्राची पुनर्स्थापना व्हायलाच हवी. स्वातंत्र्यपूर्व काळात अभूतपूर्व अशी कामगिरी केलेल्या वन्दे मातरमला राष्ट्रगीताचा समान दर्जा म्हणजेच राष्ट्रीय गीत असा दर्जा मिळाला आहे. या गीतामध्ये वसुधैव कुटुंबकम सारखी विश्वात्मक भावना आहे. त्यातील शब्दरचना, भाव सर्वच ओजस्वी आहे. आपली भारतीय संस्कृती यात एकवटली आहे. संपूर्ण गीतगायनातून निर्माण होणारा नाद व वातावरण हे शब्दातीत आहे. आपल्या जन्मभूमीचे यथार्थ दृश्यात्मक दर्शन व्हावे असे सामर्थ्य या शब्दांमध्ये आहे. वन्दे मातरम् म्हणत सर्वस्व अर्पिणाऱ्या देशभक्तांच्या चरित्रातून अशी प्रेरणा सहज मिळते.
आज काळाचे संदर्भ बदललेले असतील तरी या शब्दांचे महत्त्व कमी झालेले नाही आणि ते होणारही नाही. वन्दे मातरम्.